Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उमरी शहराचा सर्वांगीण विकास घडवून आणणार आमदार राजेश पवार. एक हजार तरुणांना रोजगार देण्याचा संकल्प. उमरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असून उमरी शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बहुचर्चित जिनिंगच्या जागेवर एम I D C उभारून उद्योगधंदे वाढवून एक हजार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा संकल्प आहे. यासाठी आपण शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचे आमदार राजेश पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. स्थानिक पदाधिकाऱ्यांना डावलून गोरठेकरांना पक्षामध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री पवार आज उमरीमध्ये पुढे बोलताना आमदार राजेश पवार म्हणाले, उमरी नगर परिषदेसह जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका भाजपा सर्व ताकदीने उमेदवार उभे करणार असून सर्वच जागेवर भाजपाचे उमेदवार निवडून येतील, असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. जे सोबत आले त्यांना सोबत घेऊ, मित्रपक्षासोबत ही निवडणूक लढवू आणि जिंकू. उमरी शहराच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून आतापर्यंत शहराच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार कामेही सुरू झाली आहेत. विकासाचा मुद्दाच डोळ्यासमोर आहे. उमरी शहरातील सर्व शासकीय कार्यालयाच्या इमारती सुसज्ज करणे, उड्डाणपुलाचा प्रश्न सोडवणे, नवीन सभागृह बांधणे, शादीखाना उभारणे सह अनेक विकासात्मक कामे पूर्ण करण्यात येतील.
सगळ्यांना इथं हेवे दावे द्वेष मत्सर सोडून दिला पाहिजे. आता तिकीट मिळायचा प्रश्न आहे, भीमराव महाराजांनी सांगितलं, अनेकांनी तिकिटाची मागणी केली, तिकिटाचा सर्वे होईल आणि सर्वेमध्ये जे गल्लीतले लोक ज्याचं नाव घेतील त्याला तिकीट दिले जाईल आणि त्या पद्धतीने बाकीच्या लोकांनी सुद्धा त्याचा प्रचार करून त्याला सहकार्य केलं पाहिजे. नाही तर याला मिळाले मग मी ह्याला ह्याचं कशाला काम करू अशी भूमिका न घेता आपल्या शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन विकासासाठी काम केलं पाहिजे, तर शहर शहराचा कायापालट होणार आहे, नाहीतर कायापालट होणार नाही. नाहीतर कोणी भिवून घरात बसल, कोणी काही म्हणाल, कोणी काही म्हणाल, घाबरल्यानं विकास होणार नाही. तुमचा विकास तुम्हीच करून घ्यायचा आहे आणि तुम्ही करून घेण्यासाठी तुम्हाला या महायुतीच्या सगळ्या नगरसेवकांना प्रचंड मताधिक्याने मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. बाकी काय करायचं नाही, मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. एका फुल्लीमध्ये एवढी मोठी ताकद आहे, ती फुल्ली जर तुम्ही मारली आणि विचाराची जर इथं लोक येऊन बसले तर आपल्या भागाचा कायापालट होऊ शकतो. आपण बघितलं या भागामध्ये पंधरा वर्ष आपण आमदार महोदयाला निवडून दिलं होतं, पण त्यांनी साधे रस्ते सुद्धा आपल्या भागामध्ये होऊ शकले नाहीत. रस्ता आहे की खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे हे कळत नव्हतं. पण आज सगळे आपले रस्ते व्यवस्थित सुटले म्हणजे काम कोण करू शकते याची जाणीव तुम्हाला आहे. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी आमच्या ह्या विनंतीला मान दिला पाहिजे, आमच्या शब्दावर विश्वास तुम्ही टाकला पाहिजे आणि विश्वास टाकून आपण मोठ्या प्रमाणामध्ये मतदान रूपी आशीर्वाद देऊन या महायुतीच्या सगळ्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, तरच या ठिकाणी आपला विकास होऊ शकेल, एक आदर्श शहर या ठिकाणी होऊ शकेल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे. परवा आमदार साहेबांनी सांगितलं की बा तिकडं आपण मुस्लिम समाजासाठी सुद्धा एक मंगल कार्यालय, इथं हिंदू समाजासाठी खूप मोठं मंगल कार्यालय होत आहे, मुस्लिम समाजासाठी आपला तिकडं एक वेगळं शादीखाना बांधून द्यायचा त्यांनी अभिवचन दिलंय, पण त्यासाठी सगळा मुस्लिम समाज एकत्र आला पाहिजे, सगळ्यांनी या महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणजे सगळ्या लोकांनी त्या पद्धतीने जर काम केलं तर या ठिकाणी अनेक आपले प्रश्न सुटू शकतील, सगळ्या समाजाचे सगळ्या जातीचे प्रश्न सुटू शकतील आणि आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उमरी शहराचा विकास करता येईल. आणि निश्चित मला खात्री आहे की आपण सगळे सुज्ञ आहात आणि आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महायुतीच्या उमेदवाराला मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी कराल, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते सगळे चालक असणार आहेत, त्या चालकांना तुम्ही निवडून द्या. चुकून जर मालक तिथं आले तुमचं काहीच खरं नाही, लक्षात घ्या. काही म्हणजे काहीच खरं नाही, कोणी तुम्हाला वाचू शकणार नाही. गुरुजी म्हटले वर सरकार, इकडे सरकार, तिकडे सरकार, इकडे आमदार, काहीच करू शकत नाही. नगरपालिका असणं फार जरुरी आहे. फोर्थ टायर ज्याला म्हटले गुरुजी, तीन टायर आहेत, आता चौथा टायर पाहिजे इथं, फोर टायर सिस्टीम मंजूर आहे तुम्हाला? खांडरे सर का काम झाल्यावर सांगा, तुमचं नळ बसलं. ठीक आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, एवढ्या वेळ खरंच आलात, ऐकलात आणि मी सुज्ञ नागरिक याच्यामुळे म्हटलं मला खूप आनंद झाला. तुम्ही ज्या अडचणी सांगितलात अशीच आम्हाला अपेक्षा आहे, कारण का तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. तुम्ही जर सांगितलं नाही तर हे भीमराव महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पुन्हा पाच वर्षालाच लोक येऊन टपकतात, म्हणजे कुणीच काही करत नाही. त्यामुळे तुम्ही सांगत राहिलं पाहिजे, आम्ही विचारत राहिलं पाहिजे आणि ते काम झालं पाहिजे, तरच या लोकशाहीला अर्थ आहे, या निवडणुकांना अर्थ आहे. हे पद कोणतरी नगरसेवक व्हावं, कोणतरी आमदार व्हावं यासाठी नाही आहे लोकशाही. सर्वसामान्यांचं काम झालं पाहिजे यासाठी हे सगळं आटापीट आहे निवडणूक म्हणजे. एवढंच या प्रसंगी बोलतो. अजूनही तुमच्या काही सूचना वगैरे असतील, तुम्हाला आता आठवण नसतील, नंतर काही असतील, उमरीच्या विकासाच्या असू शकतात, तुमच्या गल्लीचेच पाहिजे असं काही जरुरी नाही. जसं मी गार्डन म्हटलं की बाबा उमरीमध्ये गार्डन पाहिजे, अजून काहीतरी पाहिजे, तर तुम्ही व्हॉट्सअपवर मला किंवा गुरुजींना कोणालाही तुम्ही पाठवा, नक्की आमच्या यादीमध्ये ते टाकू आणि तुमचा आशीर्वाद येणाऱ्या काळामध्ये आमच्या पाठीशी कायम राहावं अशी तुम्हाला पुन्हा हात जोडून नम्र विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी फारुख बेग, उमरी, नांदेड.